मेनन अँड मेनन कंपनीतील कॉन्ट्रॅक्टर कामगार कुमार कांबळे यांच्या मृत्यू प्रकरणाचा आज तणाव शिगेला पोहोचला. चोरीचा खोटा आरोप, मानसिक छळ आणि जबरदस्तीनं घेतलेली सही या सर्व प्रकाराला कंटाळून कांबळे यांनी आत्महत्या केल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियासह रिपब्लिकन पक्षानं केला आहे. आज सकाळी उपचारादरम्यान कुमार कांबळे यांचा मृत्यू झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षानं सीपीआर रुग्णालयात आंदोलन करत आरोपींवर तीनशे सहा आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. मेनन अँड मेनन कंपनीत मागील सहा वर्षांपासून मशीन ऑपरेटर म्हणून काम करणाऱ्या कुमार कांबळे यांच्यावर दहा ऑक्टोबरला छोटा कीपॅड मोबाईल चोरी केल्याचा आरोप करण्यात आला. Security incharge Parle, supervisor Dongre, main contractor Ghatge आणि कंपनीचे एच आर जयवंत कोडक यांनी जातीवादातून आणि कायमस्वरूपी नोकरी टाळण्यासाठी कुमार कांबळे यांच्यावर खोटा आरोप लावल्याचा कुटुंबियांनी आरोप केला आहे. जबरदस्तीनं टाईप करून घेतलेलं कबुली जबाबाचं पत्र, नोकरीतून काढून टाकल्यानंतर कुटुंबांची जबाबदारी, सामाजिक बदनामी आणि मानसिक छळामुळं कुमार गेल्या दोन तीन महिन्यांपासून संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून निरपराध असल्याचं सांगत होते, तरीही त्यांची दखल घेतली गेली नाही. त्यामुळं त्यांनी एकवीस नोव्हेंबर रोजी टोकाचा निर्णय घेतला. तणनाशक औषध घेतल्यावर त्यांना सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र आज सकाळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सचिव सतीश माळगे आणि कार्यकर्त्यांनी सीपीआरमध्ये धाव घेत तीव्र आंदोलन छेडलं. कुमार यांचा मृतदेह न स्वीकारण्याचा निर्णय घेत दोषींवर तीनशे सहा आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. रिपब्लिकन पक्षानं सर्व आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी करत प्रशासनाला अल्टिमेट दिला आहे.